नासा जगातली अग्रगण्य स्पेस एजन्सी. याचं काम एक आहे रॉकेट बनवणं, अंतरिक्षामध्ये पाठवणं, तिथली सगळी माहिती जमा करणं, फोटो व्हिडिओ काढून ते जगासमोर प्रसिद्ध करणं की आम्ही हे हे अचिव्हमेंट केली, हे हे आम्ही मिळवलं, ही अशी अशी माहिती आहे. आता इस्रो पण भरपूर काम करतं आहे त्या क्षेत्रामध्ये. इस्रो म्हणजे आपली स्पेस एजन्सी आहे भारताची. एकेकाळी नासाजवळ आहे ना एक माणूस जातो, त्याचं नाव आहे एलॉन मस्क. एलॉन मस्क त्यांच्याजवळ गेल्याच्या नंतर त्यांना सांगतो का बाबा तुम्ही रॉकेट बनवता चांगली गोष्ट आहे, ते अंतरिक्षामध्ये पाठवत्या चांगली गोष्ट आहे, सगळी माहिती जमा करत्या, जगासमोर ती मांडत्या, खूप चांगली गोष्ट आहे, पण याच्यामध्ये तुमचं एक नुकसान होऊ लागलं. तर नासा विचारतं असं काय? तर म्हणे तुम्ही रॉकेट पाठवत्या पण ते तिकडेच गायब होऊन जातं, ते परत यायला पाहिजे, ते परत तुमच्या यूजमध्ये घ्यायला पाहिजे तुम्ही. ते म्हणलं यार असं होऊच नाही शकत, तुम्ही वेड्यासारख्या गोष्टी करू लागले, आम्ही नासावाले, आम्ही नाही करू शकलो तर जगात कोणीच नाही करू शकत. त्यांना वेड्यात काढलं आलं, काढलं गेलं कोणाला? एलॉन मस्क यांना. एलॉन मस्क दिवसापाठोपाठ दिवस निघून गेले, महिने निघून गेले, वर्षे निघून गेले. काही वर्षाच्या नंतर एलॉन मस्कनं एक रॉकेट टेकऑफ केलं, अंतरिक्षमध्ये पाठवलं, तिथून फोटो व्हिडिओ घेऊन ते रॉकेट परत आलं आणि ज्या ठिकाणाहून टेकऑफ झालं होतं त्या ठिकाणावर ते येऊन सुरक्षित लँड झालं. जगासमोर ही बातमी आली. ही बातमी आल्याच्या नंतर ही बातमी नासाला कळाली, बाबा हे झालं तर झालं कसं, हे आमच्याकडून झालं नाही, हे केलं कोण? त्यांना माहिती झालं की एलॉन मस्क यांनी केलं. <clears throat> एलॉन मस्क यांना त्यांना मेल पाठवला की आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, तुम्ही या. एलॉन मस्क यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला का माझ्याजवळ वेळ नाही आहे सध्या, मी तुम्हाला भेटू शकत नाही. एवढं सगळं भाषण देण्यामागचं कारण माहिती आहे का मित्रांनो, का तुम्ही जे करू शकता ते कोणीच करू शकत नाही. जो आत्मविश्वास तुमच्या मनामध्ये आहे तो लपलेला आहे, त्याला उघड करा, त्याला एक्सप्लोअर करा. तुम्ही जे करू शकता, म्हणजे एवढं सगळं सांगण्यामागचं कारण एकच आहे, तुम्ही जे सांगताय ना लोकांना ते तोपर्यंत पटणार नाही जोपर्यंत तुम्ही काहीतरी सिद्ध करून दाखवत नाही. आलं का लक्षात? असंच होत होतं सूरज चव्हाणच्या बाबतीत, हे असंच होत होतं. तो आपल्या म्हणजे लहानपणापासून आईवडिलांचं छत्र हरवलं, मोठमोठ्या बहिणी होत्या, त्यांनी त्यांचा सांभाळ केला सूरज चव्हाणचा. नंतर काही कालांतरानं ते टिकटॉकवरती व्हिडिओ बनवायला लागले. लोकांनी खूप मस्करी केली, खूप मजाक उडवली. बाबा तुला हे जमणार नाही, तुझं एक क्षेत्र नाही, तू कशाला या भानगडीत पडतो, तुला धड बोलता बी येत नाही, तू बोबडा बोलतो, असं करतो तसं करतो, लई हिनवलं. आज बी तुम्ही त्यांच्या काय इंस्टाग्रामच्या आयडीवर जा आणि कोणत्याही व्हिडिओमध्ये जा, कमेंट सेक्शनमध्ये जा, त्याच्यामध्ये काही लोकांनी त्यांना शिव्यासुद्धा दिलेल्या आहे सूरज चव्हाणला. पण तो डगमगला नाही, तो हारला नाही. त्याला एकच माहिती होतं का व्हिडिओ बनवायचे, पोस्ट करायचे, व्हिडिओ बनवायचे, पोस्ट करायचे, पुढं काय होईल ते होईल. पण आज त्याची ख्याती अशी झाली महाराष्ट्रामध्ये सूरज चव्हाणची. मराठी बिग बॉसमध्ये त्याला एंट्री मिळाली, सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्याची चर्चा होऊ लागली. <clears throat> महाराष्ट्रीयन म्हणून आपलंही कर्तव्य आहे त्याला सपोर्ट करण्याचं. एक गरीब घरातला मुलगा, एक अतिशय खेड्यातला, म्हणजे लहानशा खेड्यातून आलेला मुलगा, आपण त्याला सपोर्ट केला पाहिजे. हीच माझी समस्त महाराष्ट्राच्या जनतेला कळकळीची विनंती आहे. राहिला प्रश्न आपला, आपल्याला जे करायचं आहे ते करायचंच, फक्त चांगली गोष्ट. आपल्याला व्हिडिओ टाकायचे, व्हिडिओ टाकाच. आपल्याला काही आपल्याजवळ जी कला आहे ती लोकांपर्यंत पोहोचवाच, एवढंच मला सांगायचं आहे. खचून जाऊ नका. कोणी जर बोललं तुम्हाला का बाबा तुझ्या कोणी हे होऊ शकत नाही, तू या भानगडीत कशाला पडला, तू रिकामी कामं कशाला करू राहिला, ते जमत नाही. आपल्याला जे करायचं ते करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो.